नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज नेहमीप्रमाणे आपलं साडेसहा वाजता गाडी काढतोय. आता बघूया, करूया सुरुवात, किती होते किती नाही कळना. आज मस्तपैकी गाडी पुसतो. असलं घेतल्यावर लय फायदा राहतो की पटक्यात फुफटा फुफटा निघून जातो. मस्तपैकी गाडी पुसलेली आहे, आता करूया चालू. मीटर झिरो करतो.
Please format S D card.
Trip B zero. चला सी एन जी तरी भरून घेतो. लका बंद आहे का काय? पण हाय आहे, चालू आहे चालू आहे. लका निमेरा चालू तरी बी गर्दीच. सी एन जीचा लईच राडा राहतो. <laughs> अशा कशा जाऊन देईन मी पुढं. मस्तपैकी सी एन जी तर भरलाय. लय वेळ गेला राव. नेमकं मी गाडी लावली आणि त्यांचा प्रेशरच डाऊन झाला. दहा पंधरा मिनिटं जागेच उभा केलं. पण ठीक आहे, चला असू द्या म्हटलं. का तर गाडी लागल्याच्या पुढं परत दुसऱ्या पंपावर जायचं म्हणलं त्याला काय सेन्स नाही. तिथंच थांबतो दहा पंधरा मिनिटं. मग आता शेवट भरलाय सी एन जी, आता करतो चालू. मला जादू बघायची का? जादू जादू दाखवतो थांबा. सी एन जीचा काटा बघा. हा, एक कशामुळे होतं की आपण जर सी एन जी भरताना आपली गा चावी चालूच ठेवली ना तर ती आ, पहिला जेवढा सी एन जी तेवढाच दाखवतो आणि चावी बंद करून चालू केली की परत मग फुल दाखवतो. तर हा प्रकार आहे. वाजल्यात आठ, एक ट्रिप झाली. आता करतो नाश्ता. <laughs> मला वाटलं दोन तीन ट्रिपा तरी होत्या पण एकच ट्रिप झाली. ठीक आहे, चला असू द्या. सी एन जी भरायला बराच टाइमपास झाला. तर आता करतो नाश्ता. जस्ट नाश्ता केला आणि नाश्ता केला की चालू केलं की लगेच मला मुंबईची ट्रिप आली आणि म्हटलं नको नको, लोकलमध्येच करतो, मुंबईला नको जायला. आता दहा मिनटं झालेत, लोकांची एक पण ट्रिप वाजली नाही. आता वाटतं मुंबईची घेतली असती तर परवडलं असतं, सकाळ सकाळच होती, संध्याकाळपर्यंत माघारी बी आलो असतो. पण ठीक आहे, चला आता परत आले तर घेतो, पण आता परत येणार नाही का तर मुंबईची ट्रिप परत येणं म्हणजे मुश्किल आहे. दोन ट्रिपा झाल्यात आणि आता दोन तीन सबस्क्रायबर बरोबर बोललो की बुवा रूमसाठी पण एक जणाचा फोन आलता आणि दोन सबस्क्रायबरचा फोन आलता. त्याच्यानं आता अर्धा पाऊण तास गेला. चला ठीक आहे, आता करतो चालू. आता सध्या आहे हिंजेवाडीत, अर्धा तास झालं. ट्रिपा तर पडत्यात पण पुण्यातल्या पडतायत. आता साडे अकरा म्हणजे बारा वाजत आल्यात. जेवायचं टायमिंग होत आलाय, म्हणलं जेवण करून मग चालू करतो. काही टेन्शनच नाही भाऊला. मस्तपैकी रील्स बघत बसलाय. म्हणलं रील्स बघता बघता एक व्हिडिओ काढावं, कसं काय आराम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आराम बी दाखवतो. मस्तपैकी पाय दिलेत लांबून आणि मग झोप झोपलाय रील्स बघत. कसं काय व्हायचं धंदा.
आता मस्तपैकी जेवण केलंय आणि आता थोड्या वेळापूर्वी एक प्रमोशनसाठी फोन आला. मला नव्हतं वाटलं मला एक एखादं प्रमोशन इतक्या लवकर येईन, पण आलं. ते काय होतं मी तुम्हाला सांगतो. आपल्याला ह्या ज्या ग्रुपवरती बुकिंग येतात ना, बऱ्याच ग्रुपवर बुकिंग येतात, ह्या टेलिग्राम ग्रुप असतील किंवा व्हॉट्सअप ग्रुप असतील, त्या त्या त्यांचं त्या त्याच्या ह्या ह्याच्यावरून त्यांनी ॲप्लिकेशन काढलं होतं एक, त्याच्यावर ड्रायव्हर लोकांनी त्याच्यावर बुकिंग घ्यायचे आणि एजंट लोकांनी त्याच्यावर बुकिंग टाकायचे, असं त्यांचा फंडा होता. तर ते मला म्हणले आमचं प्रमोशन करा, तर म्हणलं ठीक आहे मला पाठवा आधी, मग मी बघतो तुमचं आहे का ओरिजिनल. तर मी बघितलं त्याच्यावर बुकिंग तर होत्या, पण त्याच्यावर फ्रॉड होऊ शकत नाही अशी काही गॅरंटी नव्हती की बाबा एखादा एजंटनी ॲडव्हान्स पेमेंट मागवलं मागवलं तर तो एजंट ओरिजिनलच आहे का ते कसं ओळखायचं की बाबा समजा एखादं मुंबई टू पुणे बुकिंग टाकली त्यांनी, म्हणला दोनशे रुपये पाठवा, नंतर मग एजंटचा फोन बंद आणि सगळंच गायब, असं नको व्हायला, जे की टेलिग्राम ग्रुपवर बऱ्याचदा होतं आणि त्यांचंच यांनी हे काढला होता शॉर्टकट. तर मला वाटत नाही की बा त्याच्यावर ह्यात आणि त्यात सेमच आहे का, तर टेलिग्राम ग्रुपवर पण फ्रॉड होतात आणि त्यांच्या ॲप्लिकेशनवर बी फ्रॉड फ्रॉड झाले असते, त्याच्यामुळे मी काय सांगत नाही या व्हिडिओमध्ये, पण असं आलतो आणि बरं दिले असते बऱ्यापैकी त्यांनी पैसे, पण नको उगाच आपल्यावर भरोसा ठेवून कोणी एखादं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्याच्यावर उगाच एखाद्यासोबत फ्रॉड झाला तर मग प्रॉब्लेम नको. जेवढ्या गोष्टी दाखवायच्या तेवढ्या जेन्युइन दाखवायच्या, हे आपला फंड आहे. हे भंगार रेट. <laughs> आता विषय काय होतोय की जेवायच्या अगोदर अर्धा पाऊण तास आणि जेवल्यानंतर त्या प्रमोशनच्या नादात एक तास, म्हणजे आमचे दोन तास तर असेच गेले तर वाकडे तिकडे. <laughs> भाऊचा इन्शुरन्स आलाय आणि भाऊ असा आराम करतोय जसं काय गव्हर्नमेंट जॉबला आहे. रेटच देणार उबर, काय करावं, इंटरसिटी चालू करावं वाटते, करू काय? मला हे समजत नाही कस्टमर लोक टॅक्सी ड्रायव्हरला काय आंडू पांडू समजत काय बुवा. लका रोज अडीचशे तीनशे किलोमीटर आम्ही गाडी चालवतो, आम्हाला थोडाफार अनुभव असेल ना. आता विषय काय झाला की वारजेमध्ये ड्रॉप करायचं होतं कस्टमरला, कस्टमर सांगतोय रस्ता, कस्टमरला काय वाटलं काय ना की बुवा मला रस्ता माहित नाही का काय. <laughs> बरं ठीक आहे म्हणलं सांगू दे सांगा, मी काय नुसता हा हा माहित होतो तो जसं सांगन तसं. परत तो म्हणतोय ह्याच्या आधी आलते का तुम्ही इथं, मग असं म्हणलं तर आमची इज्जतच निघली का, तर मी रोज दहा वेळा जातोय त्या रोडवरून आणि कस्टमर म्हणतोय तुम्ही ह्याच्या आधी आलते का, म्हणले कमाल झाली. किती जरी आउटसाईडला असलं तरी प्रत्येक टॅक्सीवाला एकदा तरी त्या रोडवरून गेलेला असतो, पार चाकणला असू द्या नाही तर पार तिकडं केसनंद फाटे असू द्या, मी इकडं नऱ्यात राहिला तरी बी प्रत्येक रोडवरून पुण्यातला टॅक्सीवाला एकदा तरी गेलेला असतो, सगळ्यांना सगळे रोड माहीत असते. तरी बी कस्टमर लोकांना वाटतं लय दुष्काळातून आलेत काय ड्रायव्हर लोक, उगा वादाचा कार नको, त्याच्यामुळं आम्ही काय म्हणत नाहीत की बुवा आम्हाला माहिती आहे रोड, नाहीतर कस्टमर लोकांना वाटतं काय माहीतच नाही ड्रायव्हरला, आपण रोड सांगतोय तेव्हाच बरोबर आहे, <laughs> ड्रायव्हरला काय कळतच नाही. आता शेवटची ट्रिप सोडली मी आणि इतकं भंगार कस्टमर होतं. भंगार कस्टमर कशामुळे म्हणतोय मी की बुवा त्याची बायको प्रेग्नेंट होती आणि प्रेग्नेंट असू द्या ठीक आहे, चला असू द्या तरी करतात बुक, पण लोक किती लिमिट क्रॉस करतात त्या प्रेग्नेंट असण्याचा, त्याची पण एक लिमिट असते. त्या गाड्याने मला वीसच्या वर गाडीच नाही नेऊन दिली. आणि बारीक असं नॉर्मल बारीक मोठा नाही बरं का, छोटा जेव्हा आपला दोन बोटाचा स्पीड ब्रेकर असतो ना तो आला तरी तो त्या बायकोला विचारायचा आपडली नाही ना, आपडली नाही ना. <laughs> म्हणजे कमाल झाली बुवा. खरं म्हणजे मी या अशा कटकट असणाऱ्या कस्टमरला घेतच नाही. पण विषय काय होता, ही शेवटची ट्रिप होती आणि घराकडली ट्रिप होती आणि त्या भाऊने आधी ओ टी पी सांगितला मला. ओ टी पी सांगायच्या आधी जर मला माहीत झालं ना असं अशी नियोजन आहे तर मी डायरेक्ट नाही म्हणून सांगत असतो. काय होतं आपण नव्वद टक्के ट्रिप चांगली गेली आणि चुकून एखाद्या जागी जर का आपली गाडी थोडी जरी आदळली तरी ह्यांना काही कळत नाही. ह्यांच्या मनात ड्रायव्हर आपला म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय विषय होतो की आपलं ते सगळं पाणी पाणी होतं. आणि तसंच झालं ह्या ट्रिपला वीसच्या वीस सेकंड गिअरच्या वर माझी तिसऱ्या गिअरला गाडीच गेली नाही. आणि म्हणजे आता काय सांगू, आणि मला वाटलं एवढं सगळं करून आता दहा पन्नास जरा एक्स्ट्रा करीन काय नो, तर <laughs> भाऊनी एकशे छत्तीस रुपये केलेत मस्तपैकी. आणि वरून म्हणला ठीक आहे आता तुम्ही जाणार आहेत का इथून, मला इथंच जायचं होतं, परत सोडता का मला? मला म्हणलं नाही, मला दुसरी पिकअप आहे, तसं नाही सोडणार मी. ते सांगायचं हे तो हा की बुवा ते दहा पन्नास एक्स्ट्रा करायचं तर लांबच राहिलं, पण <laughs> वरून म्हणलं जरा रिटर्न जाणार असलं तर मला इथं सोडा, म्हणजे मी येतो तुमच्या बरोबर. म्हणजे किती किती बारीक विचार करतोय गडी. आता तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना वाटेल की बुवा प्रेग्नेंट कस्टमर असलं हे हे करावंच लागतं, दमाने घेतली पाहिजे गाडी, तर ते आपल्या नियमात बसत नाही. उभं राहायचं कुठंच सांगत नाही आपल्याला प्रेग्नेंट असल्यावर दमाने घ्या. आणि मेन म्हणजे दमाने घेतलं आपला वेळ जो जास्त जातो, पेट्रोल डिझेल जे जास्त जातं त्याची भरपाई निघत नाही. असं म्हणजे तुम्ही ती ट्रिप अर्ध्या तासात नेली तरी तुम्हाला तेवढंच पैसे भेटणार आहेत आणि एक तासात नेली तरी तेवढंच पैसे भेटणार आहेत. वरून त्यांची कुठं आदाळी म्हणून त्यांनी बो त्यांची बोलणी खायची आणि हे ते हे हिशोबातच नाही. आता म्हणजे त्या गाड्या तो गडी मला वीसच्या वर गाडीच नव्हता नेऊन देत, माग रिक्षावाले मला शिव्या देत येतं आणि ह्याकडे निवांत बसलाय असा, निवांत असा ती माग सीट माग करून बसलाय आणि बारीक स्पीड आदळी नाही ना, हा ओके ओके दादा दमाने घे रे असं म्हणत होता भाऊ. आता मला तर शिव्या द्यायची इच्छा झालती, पण म्हणलं जाऊ द्या शेवटची ट्रिप आहे आणि कुठं शिव्या देत बसता, कंप्लीट वगैरे केले तर मग प्रॉब्लेम व्हायचा. आत्ता वाजलेत नऊ वाजून अठरा मिनिटांनी आपला धंदा झालेला आहे तीन हजार चारशे छप्पन्न रुपये. चला आज रूमवर येता येता जरा बराच वेळ लागला, पर आज चाकणला जाऊन आलोय. ठीक आहे चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.